Sushil Kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण आलो आहे वळसंग या गावी. आमचे परममित्र, एकदम खास माणूस, बालाजी ज्वेलर्सचे मालक सुभाष पाटील यांच्या शेतात. त्यांचं बिटलचं कलेक्शन बघा, अक्षरशः नजर लागण्यासारखं कलेक्शन आहे बिटलचं. अशा एक एक क्वालिटीच्या शेळ्या आहेत की बोलायचं काम नाही. एक नंबर म्हणजे एक नंबर. उंचीला, लांबीला, दुधाला, पिल्लांना एक नंबर. असे एकदम म्हणजे एवढ्या देखण्या शेळ्या आहेत की बोलायचं काम नाही. एक नंबर म्हणजे एक नंबर. आणि टोटल शेळ्या त्याने म्हणजे 100% म्हणजे मुक्त संचारावरच असतात त्यांच्या शेळ्या सगळ्या. पूर्ण रानात अशा हिंडून फिरून असते त्या. त्यांनी बऱ्यापैकी त्यांना शेळ्यांना नाही असं खाद्याचं वगैरे बनवलेलं आहे. म्हणजे शेवरी म्हणा, तोती म्हणा, त्याच्यानंतरनं नेपियर, स्मार्ट नेपियर, त्याच्यानंतरनं तुम्हाला सांगतो हत्ती घास, दशरथ घास, अशा बऱ्याचशा म्हणजे बऱ्याचशा व्हरायटी त्यांनी ह्याच्या लावलेल्या आहेत त्या. म्हणजे ओल्या चाऱ्याच्या लावलेल्या आहेत त्या शेळ्यांसाठी स्पेशली. आणि शेळ्या अशा आहेत त्यांच्या एक एक की अक्षरशः तिथं लाईव्हला जो माणूस येऊन बघल त्यांना म्हणणार की काय क्वालिटी आहे किंवा काय शेळ्या आहेत त्या असं म्हणणार. एवढ्या जबरदस्त शेळ्या आहेत त्या त्यांच्या. आणि तसंच त्यांची माडगळे मेंढरंसुद्धा आहेत, एकदम म्हणजे एकदम सुपर क्वालिटीची. आणि असं म्हणजे जनावरं बघितली तर बघतच बसावं अशा क्वालिटीची जनावरं आहेत त्यांची. सगळे बऱ्यापैकी जावर लाईनमधले पण आहेत त्यांच्याकडं. आणि तर आणि भरपूर अशा ज्या टॉपच्या लाईनी आहेत त्या त्या सर्रास सगळ्या त्यांच्याकडं आहेत त्या बिटलमध्ये. एक नंबर कलेक्शन आहे, अक्षरशः बघतच राहावं असं कलेक्शन आहे बिटलचं त्यांचं. सुपर म्हणजे सुपर एकदम. बघा, बिटलच्या शेळ्या पाळाव्यात तर अशा पद्धतीनं आणि अशा क्वालिटीच्या शक्यतो शेळ्या पाळाव्यात बिटलच्या. ज्यांना कोणाला बघायचं असेल त्यांचं शेळी फार्म किंवा त्यांच्या शेळ्या वगैरे, तर जतपासून 10 किलोमीटरवरती वळसंग हे गाव आहे. वळसंग गावामधून फक्तच एक 5 किलोमीटरवरती त्यांचा फार्म आहे. त्या सगळ्या शेळ्या परत म्हणजे कोणाला बघायच्या असतील तर तुम्हाला तिथं त्या ठिकाणी बघायला मिळतील शेळ्या. बघा क्वालिटी.
मी एकदम लांबून व्हिडिओ बनवायला लागलो आहे, कारण आपण जरा तुतीच्या कांड्या घ्यायला आलो होतो, तर त्यांचा कळप आला होता इथं, त्याच्यामुळं आपण हे एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.